नमस्कार. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण अंगणवाडी मदतनीस सेविका रिक्त पदांबद्दल माहिती पाहणार आहोत. तसंच फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, कोणते डॉक्युमेंट लागतात, काय सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, ही नाशिकची जाहिरात आहे. बघा, बाल विक बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, नाशिक जिल्हा. बघा, आता इथे कुठे कुठे जागा आहेत बघा नाशिकमध्ये, ते पण इथे खाली दिलेले, हे पाहून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, इथे उदाहरणार्थ नाशिकमधील सिन्नर येथे सेविकेची जागा नाही, मदतनीसची एक जागा आहे आणि बाकी सर्व तुम्ही नाशिकमधील या तालुक्यातील कुठं सेविका आणि कुठं मदतनीसच्या जागा आहेत हे तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. बघा, इथे टोटल चार जागा या सेविकेच्या आहेत आणि मदतनीसच्या अकरा जागा आहेत बघा. त्यानंतर खाली सर्वात महत्त्वाचे म्हणजे शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर बघा, अटी व शर्ती, शैक्षणिक पात्रता. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे किमान तुम्ही बारावी पास पाहिजे, दहावीवर चालणार नाही. किमान बारावी तुमच्याकडे, तुम्ही किमान बारावी पास पाहिजे. त्यानंतर वास्तवाची अट आहे बघा, तुम्ही ज्या गावातून किंवा ज्या नगरपालिकेमधून फॉर्म भरणार आहात त्या गावचे किंवा त्या नगरपालिकेचे तुम्ही रहिवासी असणे इथे बंधनकारक दिलेले आहे. त्या बघा, रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, तहसीलदार, वार्ड अधिकारी यांचे रहिवासी दाखला इत्यादी जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वयाची अट काय आहे बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्षे म्हणजे आणि त्यानंतर कमाल पस्तीस वर्षे आहे. म्हणजे अठरा ते पस्तीसच्या वयोगटातील तुम्ही असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येतो. तसेच विधवा उमेदवार, जर तुम्ही विधवा असाल तर तुम्हाला चाळीस वर्षापर्यंत तो फॉर्म भरता येतो. तसेच वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचं दाखला तुम्हाला द्यावा लागेल किंवा दहावी उत्तीर्ण बोर्डा बोर्डाचे प्रमाणपत्र, म्हणजे ज्याला आपण सनद म्हणतो, त्या सनदवर तुमचं काय असते, जन्मतारीख असते. म्हणजे तुमच्याकडे जर टी सी नसेल तर ती दहावीची सनद तुम्ही घेऊन जा, कारण त्यावर तुमची जन्मतारीख असते. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जर मॅरिड असाल तर तुमच्याकडे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला दोन मुलांपेक्षा जास्त मुलगा किंवा मुलगी किंवा दोन्ही मुले किंवा दोन्ही मुली काही पण असो, फक्त दोन अपत्य पाहिजे तुम्हाला. जास्तीत जास्त दोन अपत्यापेक्षा जास्त असतील तर तुम्ही हा अर्ज करू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे, म्हणजे तुम्हाला दहावीला मराठी हा विषय घेतलेला पाहिजे. तुम्ही दहावीमध्ये मराठी भाषेच्या ज्ञानासाठी तुम्हाला दहावीची गुणपत्रक जोडावे लागेल. त्यानंतर उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडावे लागेल विधवा असल्यास. त्यानंतर उमेदवार अनाथ असल्यास बघा, जर अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला बालविकास विभाग यांच्याकडील प्रमाणपत्र तुम्हाला जोडावे लागेल. त्यानंतर मागासवर्गीय असल्यास तुम्ही तुम्ही ज्या मागासवर्गातील आहात त्या जातीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर बघा, अनुभव, किमान दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला तिथे दहा मार्क दिले जातात, नाहीतर अनुभव नसेल तरी चालतं, फक्त तुम्हाला ते मार्क मिळणार नाहीत दहा.
त्यानंतर बघा इथे खाली तुम्ही संपूर्ण बघा, आणि उमेदवाराला एका पदासाठी एकच अर्ज करता येईल, म्हणजे मदतनीससाठीच करता येईल किंवा सेविकासाठीच, दोन्हीपैकी कुठल्याही एका पदासाठी तुम्हाला काय करता येईल, अर्ज करता येईल. आणि सर्वात महत्त्वाचे बघा, शहराचे नाव, अंगणवाडी ठिकाणाचे नाव, पदाचे नाव नमूद नसणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे किंवा अर्जामध्ये खाडाखोड असणे, उमेदवारांची विविध ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या छायांकित व सोक्षांकित प्रती नसणे इत्यादी कारणामुळे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील व त्या संबंधित उमेदवारास कळवण्यात येणार नाही. बघा, जर तुम्ही अर्जामध्ये काहीही खाडाखोड केलेली असेल, एखाद्या ठिकाणी तुम्ही स्वाक्षरी करायचं राहून गेला असेल, शहराचे नाव, अंगणवाडीचे नाव लिहिलेलं नसेल तर तुमचा अर्ज बाद केला जाईल आणि तुम्हाला सांगितलेही जाणार नाही. त्यामुळे अर्ज काळजीपूर्वक तुम्हाला भरावा लागणार आहे. तसेच अंतिम दिनांक बघा किती आहे, अठरा फेब्रुवारी. अठरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष स्वतःने फॉर्म द्यायचा आहे नेऊन आणि किंवा पोस्टाने तुम्ही देऊ शकता. आता ते कुठं फॉर्म द्यायचा हे आपण खाली व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर बघा इथे निवड प्रक्रिया दिलेली आहे, हे संपूर्ण तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर खाली निवड पर आता हे संपूर्ण तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर प्रतीक्षा यादी बघा, जर एखादा उमेदवार निवड झालेल्या दिनांकापासून तीस दिवसांच्या आत, किती तीस दिवसांच्या आत जर त्याने जॉईन केलं नाही तर न तीस दिवसानंतर काय राहील, प्रतीक्षा यादी लावली जाईल, म्हणजे त्याच्या खालचा जो उमेदवार आहे त्याला घेतली जाईल. त्यानंतर खाली हे सं संपूर्ण तुम्ही वाचून घेऊ शकता. तसेच सेवा समाप्तीसाठी वयाची अट बघा साठ वर्षे. बघा साठ वर्षानंतर तुमची सेवा काय होईल, समाप्त होईल. साठ वर्षापर्यंत तुम्ही या पदावर राहू शकता जर तुम्ही शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम असाल तर. मात्र शारीरिकदृष्ट्या सक्षम नसाल तर तुम्हाला साठ वर्ष व्हायच्या अगोदरच काढून टाकले जाईल. त्यानंतर पत्रव्यवहार काही बाकीची काय माहिती हे बघा, अर्ज सादर कुठे करायचा हे सर्वात महत्त्वाची बाब आहे. बघा अर्ज सादर कुठे करायचा तर बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नाशिक यांचे कार्यालय, सिल्वर मून फ्लॅट, सहकारनगर, रामदास स्वामी मार्ग, नाशिक आणि दूरध्वनी क्रमांक इथे दिलेला आहे. या पत्त्यावर तुम्हाला जाऊन तो अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे, अर्ज कधी काय संपूर्ण इथे दिलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित पाहून घेऊ शकता. अंतिम यादी बघा, अंतिम यादी प्रसिद्ध कधी होणार आहे, वीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर इथे खाली संपूर्ण बघा, आता इथे अंगणवाडी सेविकामध्ये अर्जाचा नमुना आहे बघा, हा नमुना तुम्ही पाहून घेऊ शकता.
यामध्ये तुम्हाला तुमचा फोटो जोडायचा आहे. फोटो लावायचा, त्यानंतर फोटोवर अशी अर्धी बाहेर आणि अर्धी फोटोवर अशी सिग्नेचर करायची आहे. त्यानंतर इथं संपूर्ण मी खाली सही करणार आणि इथं तुमचं नाव वगैरे, शहराचं संपूर्ण काही जे असेल ते, अंगणवाडी नाव, अंगणवाडीच्या सेविका किंवा मदतनीस या पदासाठी अर्ज वगैरे काय ते असेल ते तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर इथं संपूर्ण काय काय आहे ते तुम्हाला इथे भरायचे आहे, व्यवस्थित भरायचे आहे, खाडाखोड करायची नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या फॉर्मसोबत तुम्हाला हे प्रमाणपत्र जोडायचे आहे. इयत्ता बारावी उत्तीर्ण वर्षे, शाळा सो म्हणजे त्या शाळेचं नाव, तुमचे गुण आणि तुमचे टक्केवारीमध्ये गुण, हे संपूर्ण हे इथं तुमच्याकडे जे जे असेल, बारावी असेल बारावी, पदवीधर असेल पदवी, याच्यापैकी जेवढे काय असेल ते संपूर्ण इथं तुम्हाला भरून द्यायचे आहे. त्यानंतर जर अनुभव असेल तर अनुभव इथं लिहायचा आहे, किती वर्षाचा अनुभव काय असेल तर लिहायचा आहे, नाहीतर ते बंधनकारक नाही. त्यानंतर अर्जसोबत जोडायची ते कागदपत्रे, इथे समजा बारावी, पदवी, M S C I T वगैरे जे काय असेल, जेवढे ह्या बारा बारापैकी जेवढे काय असेल ते संपूर्ण तुम्हाला जोडून द्यायचे आहे. त्यानंतर इथे दिनांक वगैरे टाकायचे आहे. इथे उमेदवाराची तुमची इथे उमेदवाराचे नाव आणि त्याच्याखाली अशी स्वाक्षरी असणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र दिलेले आहे, ते पण तुम्हाला इथे भरून द्यायचे आहे. अशा प्रकारे नंतर इथे उमेदवाराची सही करून हा फॉर्म तुम्हाला त्या जो ॲड्रेस सांगितला त्या ॲड्रेसवर नेऊन द्यायचा आहे अठरा तारखेच्या आत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.